कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दीपेशजी, काय सांगाल आता चौदा गावांच्या संदर्भात आपली नेमका भूमिका काय असणार आहे?
जसं आता आमचे उपजिल्हा प्रमुख यांनी चौदा गावांबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. या चौदा गावांचं जे भिजत गोंगडं आहे बऱ्याच वर्षापासून तसंच रेंगाळलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की याला काहीतरी सोक्षमोक्ष लावा आणि काहीतरी निर्णय घ्या. एक तर नवी मुंबई महापालिकेत घेऊन यांचा गावांचा जे समावेश केलेला आहे त्या जी आरची अंमलबजावणी करा, या गावांमध्ये निधी द्या. या गावांच्या विकासाबद्दल कोणीच चर्चा करत नाही, या गावांमध्ये लोकांच्या अडीअडचणीबद्दल कोणीच चर्चा करत नाही. ही गावं घ्यायची बाहेर ठेवायची, ही गावं घ्या बाहेर ठेवा, स्वतःच्या फक्त पोळ्या भाजण्यासाठी लोकांचं काम चालू आहे. आम्ही विकास काम करणारे आहोत. इथे आमचे उपजिल्हा प्रमुख जे आहेत ते लोकांमधनं निवडून आले होते. त्याच्यानंतर याच्या आधीचे इथले आमदार देखील आमच्याच पक्षाचे होते. याचा अर्थ इथे शिवसेनेला मानणारा वर्ग आहे आणि लोकांची भूमिका, सर्वसामान्य माणसांची भूमिका विकासाच्या दृष्टीने आहे. त्यांचं विकास कामं झाली पाहिजे, पाण्याच्या समस्या, रस्त्यांच्या समस्या असतील त्या समस्या सुटल्या पाहिजे. या समस्यांसाठी कोणीच बोलत नाही, फक्त गावं ठेवा किंवा बाहेर काढा. मला तर कधी दिसत नाही की या गावांच्या विकासाबद्दल कोणी चर्चा केली. फक्त शिवसेनाच ही विकासाबद्दल या गावांच्या बोलते आणि आम्ही या गावांच्या विकासाबद्दल ठाम आहोत आणि या गावांचा विकास व्हावा याच्यासाठी आमच्या पक्षाची भूमिका राहील.
समितीने.
बसून मार्ग काढा. मुख्यमंत्र्यांना मी विनंती करेन, उपमुख्यमंत्री आपले शिंदे साहेब यांनाही विनंती करेन. आणि शिंदे साहेबांना इथली सगळी वस्तुस्थिती माहिती आहे, नवीन काहीच नाही. इथले खासदार तीन तीन वेळा निवडून त्यांनाही सगळी वस्तुस्थिती आहे. आता राजेश मोरे काही लांबचे नाहीत. विषय आला दीपेश म्हात्रेंचा. आता काय मी ऐकलं दीपेश म्हात्रे बाहेरचा, त्याला चौदा गाव, तो का घाटावले आले का? अहो दीपेश म्हात्रे गावाला आहे आपला, जवळचा आहे, तो का घाटावले आले दीपेश म्हात्रे? नाते गोते आहेत त्यांचे कितीतरी, दहिसर मोरीत वगैरे वाकलन बिकलनांना नाते गोते आहेत. हे बोलताना सुद्धा भान ठेवले, तो का बाहेरचा माणूस आहे का? तर आम्हाला काय त्यांच्या उत्तराला काय प्रश्नाला उत्तर देण्याची आवश्यकता, माणूस बोलताना विचार केला पाहिजे. ठीक आहे, एखादे चुकीचं बोलला असेल तर त्याच्या घरी जाऊन पण भेटून ते शहानिशा करता आलीच ती. पत्रकार परिषद पण घेण्याची काही गरज नाही ना. दीपेश म्हात्रे लांब राहत नाही, पुंडलिक शेठचा पोरगा आहे. ह्या परिसराला काय रायगड ठाणे जिल्ह्याला पालघरला माहिती आहे पुंडलिक शेठ कोण आहे, त्याचा पोरगा दीपेश आहे. तर डोंबिवलीत तर आता जवळ जाऊन त्याचं काय गैर, जसं तुम्ही म्हणता नाईक साहेबांची आम्ही नाराजी दूर करू किंवा त्यांचे गैरसमज दूर करू, मग जर दीपेश म्हात्रेंचे काही गैरसमज असेल तर ते जाऊन बोललं असतं, तोंडी तोंडी बोलता आलं असतं. ते काय या पत्रकार परिषद घेऊनच बोललं पाहिजे असं ना, असं नाहीये, बोलता आलं असतं. म्हणजे हा विषय तुम्हाला वाढवायचा आहे की संपवायचा आहे, किंवा घेतलेला विषय हा अजून चिघलवायचा आहे, ही तर शंका आम्हाला यावा लागली. मी अजूनही विनंती करेन वरिष्ठांना, नेतेगणांना, नेते मंडळींना की हा विषय समंजसपणाने सोडवला पाहिजे. आमची वेल फुकट चालले ना, वेल जातोय ना. आज आमची परिस्थिती काय आहे, आता म्हाडासारखी गोष्ट इथं आली, तिकडं महा महानंदा दूध डेअरी, तिकडे एकशे दोन एकर जागा ते एस आर पीने घेतली, इकडं डम्पिंग आणून ठेवला. हाय कुठे आम्ही चौदा गाव हाय कुठे? ते नागावला जायला अजून पण रस्ता ना, नवी मुंबई महापालिकेने केलेपासून रस्ता आहे. तर आम्ही हाय कुठे? बघायला गेला तर शून्य आहे, शून्य आहे.
शून्य. मी विनंती करेन की परत विनंती करतो की आम्हाला खरंच मुलात कोणाला उत्तर देण्यासाठी ही काय पत्रकार परिषद आणि पत्रकार परिषद एवढे घेण्या एवढे आम्ही मोठेही नाही आहे, आम्ही तसे छोटे आहोत, पण कुठेतरी बोललं पाहिजे. विनंती वजा ही आजची पत्रकार परिषद किंवा ही जे काही तुमच्या माध्यमातून पत्रकारांच्या ही कुठेतरी आम्ही विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की हा विषय संपवा, नाहीतर मग पर्याय द्या, काहीतरी पर्याय द्या ना. आता त्यावेळी मला वाटतं दोन हजार तेराला इथं जेव्हा शहापूर झाली आणि ही झाली मुरबाड झाली त्यावेळी नगरपंचायतीचा पण यावेळी त्यावेळी प्रस्ताव होता, पण त्यावेळी एक पत्र दिलं गेलं या समितीच्या माध्यमातून की आम्हाला नवी मुंबईत पाहिजे म्हणून ते थांबलं गेलं. त्यावेळी ती फॉर्म झाली, शहापूर फॉर्म झाली, मुरबाड फॉर्म झाली, नगरपंचायत द्या. अहो सतरा नगरसेवक होईल, सर्वांचा आत्मा तृप्त होईल. सतरा नगरसेवक होईल, सतरा ते एकावन्न, एकावन्न सदस्य होते, एका पॅनलचा एक नगरसेवक, सतरा नगरसेवक होतील, सगळ्यांचा आत्मा तृप्त होईल. द्या नगरपंचायत. हे काहीतरी तोडगा काढावा अशी माझी विनंती.